वातावरणामध्ये बदल झाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
मी म्हणलं होतं ना 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरवर्षी लिहूनच ठेवायचं पाऊस येणार म्हणून.
हां हां हां, तुम्ही सांगितलं सर मागच्या वेळेस. तर सर आता काय संदेश राहणार सर शेतकऱ्यांसाठी?
हां. आज रात्रीच्याला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पडणार आहे पाऊस.
हो का?
आणि 4, 5, 6 तारखेपर्यंत आहे तुमचं वाशिम जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, इकडं जळगाव, त्याच्यानंतर मनमाड, येवला, नामपूर, जळगाव जामोद, घाटाच्या खाली इकडं जालना जिल्ह्यात तुरळक, म्हणजे सर्वदूर नाही, उगं तुरळक ठिकाणी काही ठिकाणी थेंब येतील, कुठं पाऊस पडत सडा टाकल्यासारखा.
हां हां. हां हां. हं. हं. हां हां हां. हो का?
हो.
आणि सर समजा आता आजपासून तर 7 तारखेला वातावरण कसं राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार?
आजपासून ढगाळ वातावरण राहणार आहे, काही काही ठिकाणी पाऊस येईल, कुठं थेंब येतील, असं होईल.
हो का? तरी कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकता का जिल्हे?
हे आता सांगितलं ना ते जिल्हे, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, या पण बीड जिल्हा थोडा जास्त राहणार आहे, बीड जिल्हा, माजलगाव, इकडं जालना जिल्ह्याचा काही भाग, पुन्हा तिकडं संभाजीनगर काही भागात,
हो का? हां. हां. सर तुम्ही हां.
जळगाव जिल्हा, धुळे, साक्री, मनमाड, येवला, पाचोरा, जळगाव जामोद या परिसरात.
हां. हां. हं, हं. सर तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होते की काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे तर
गारपीट नाही, गारपीट तिकडं याच्याकडेच झाली.
सोलापूर सांगली भागामध्ये सांगितले होते तुम्ही मागच्या वेळेस.
हां, नाही तिकडं नाही व्हायची, खाली होईल आपला आंध्राकडं, तामिळ, कर्नाटक तिकडं.
हो का? आणि सर शेतकऱ्यांसाठी तुम्ही 2025चा मान्सून कसा राहणार सांगू शकता का?
2025ला चांगला पाऊस पडणार आहे,
हो का? समजा कोणकोणत्या जिल्ह्यांना चांगला पाऊस राहणार समजा दोन?
सगळीकडेच पडणार आहे आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे.
हां हां. समजा महिन्यावारी सांगा ना सर, तुम्ही मागच्या वेळेस कसं सांगितलं होतं मागच्या वर्षी की या महिन्यामध्ये असा पाऊस राहणार.
हां.